Hello friends, welcome back to the new blog. मी नेहा आणि तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर छान असं काल जे काही मी तुळशीबागेत गेली होती तो ब्लॉग मी अपलोड केलेला आहे. आणि खरं तर आहे ना काल तिकडे भरपूर असं लेट झालेलं होतं, म्हणून मी तिकडनं कुठल्या कुठल्या गोष्टी आणल्या किंवा काय ते मी कालच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही, पण आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी जे काही संक्रांतीसाठी वाण आणलेलं आहे तर ते कुठल्या पद्धतीचं वाण आणलेलं आहे किंवा ते किती रुपयामध्ये मला पडलेलं आहे त्या वस्तू, किंवा मी स्वतःसाठी कुठली ज्वेलरी घेतलेली आहे किंवा काल तिकडे जाऊन मी कुठली कुठली शॉपिंग केलेली आहे इन शॉर्टमध्ये ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी जे काल मी मीशोवरून पार्सल मागवलं होतं मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की ते इयर कप्स मागवलेले होते मी, तर ते मला एवढे काही चांगले वाटले नाही, सो मी ते आज रिटर्न केलेले आहेत. आणि मी काल तुळशीबागेतून मला त्याच टाईपमध्ये अजून दुसरे भेटले, तिकडे भरपूर अशा व्हरायटीमध्ये होते, तर मी तिकडनं ते सुद्धा आणलेले आहेत. आणि थोडी छोटी मोठी ज्वेलरीसुद्धा आणलेली आहे माझ्यासाठी. सो ठीक आहे, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत जी काही काल तुळशीबागेतून शॉपिंग केलेली आहे ती शेअर करणार आहे, किंवा मी कुठल्या कुठल्या वस्तू आणलेल्या आहेत किंवा संक्रांतीसाठी मी ह्या वेळेस कुठलं वाण आणलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर आहे ना तिकडे गेल्यानंतर भरपूर अशा वस्तू होत्या, पण मग त्याच त्याच रिपीट रिपीट पण वस्तू होत्या ज्या मला नको वाटत होत्या, कारण मी मागच्या 2 वर्षापासून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करते आहे. आणि तर मी जे काही ते गोल्डन पॉलिशमध्ये किंवा सिल्वर पॉलिशमध्ये असतात त्या वस्तू वगैरे, जसं की हळदी कुंकवाचा करंडा किंवा असं पूजेसाठी लागणारं छोटं जे काही साहित्य असतं ते मी ऑलरेडी फर्स्ट म्हणजे ज्यावेळेस मी पहिल्यांदा केलं होतं संक्रांतीला हळदी कुंकू त्यावेळी मी ते दिलं होतं. आणि नंतर लास्ट इयर पण मी काचेचे जार टाईप वगैरे जे आपलं सॉल्ट पेपरसाठी जे बॉटल्स असतात त्या दिलेल्या होत्या. सो मला ह्यावेळेस काहीतरी असं वेगळं द्यायचं होतं किंवा असंच दोघं वर्ष मी युजफुल काहीतरी कामात येईल अशीच वस्तू दिली होती आणि ह्या वर्षीसुद्धा मला तशीच काही वस्तू द्यायची होती. सो मी कुठली वस्तू आणलेली काय ते ब्लॉगमध्ये पुढे तुमच्यासोबत शेअर करते, सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. आणि त्यानंतर मी माझ्यासाठी पण असं खूप काही नाही, मला खरं तर ब्लॅक साडीवर जी काही ज्वेलरी घ्यायची होती ना त्याच्यासाठीच मी खरं तर गेली होती, पण मग मला ऑक्साईड ज्वेलरीमध्ये तिकडे असं खास काही कलेक्शन भेटलं नाही आणि जे काही होतं ते मला आवडत नव्हतं, म्हणजे ते खूपच बोल्ड वाटत होतं आणि मला थोडंसं नाजूक काहीतरी किंवा काहीतरी युनिक ज्वेलरीचं नेक पीस किंवा काहीतरी हवं होतं. सो येस, मी तिकडनं ते ज्वेलरी वगैरे ऑक्साईडसाठी किंवा संक्रांतीसाठी काही आणलेलं नाही आहे आणि जे काही 1-2 गोष्टी आणल्या आहेत त्याही पुढे तुमच्यासोबत शेअर करते. तर त्याआधी आज मीशोवरून माझं एक पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. जसं की मी बोलली होती की मी होम डेकॉरसाठी काहीतरी वस्तू मागवलेल्या आहेत, तर येस मला एक पार्सल रिसीव्ह झालेलं आहे, काय तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याआधी मी तुळशीबागेतून जे काही आहे ते हे एक मिनी मंगळसूत्रसारखा हा एक नेक पीस आणलेला आहे जे मला खूप आवडलं. म्हणजे माझ्याकडे गोल्डमध्ये ऑलरेडी 2-3 प्रकाराचे मंगळसूत्र आहेत, पण मग मला असं डेली वेअरसाठी हे खूप जास्त आवडलं. सो येस हे एक मी नेक पीस तिकडनं आणलेला आहे आणि त्यानंतर हे रोज गोल्डमध्ये इयरिंग्स आणलेले आहेत. सो ह्या दोन वस्तू मी आत्ता जस्ट वेअर केलेल्या आहेत म्हणून त्या आत्ताच तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि हवं तर आत्ता ते क्लिअर दिसतंय की नाही, मी साईडला जर याचे साईडला मी याचे फोटो मेन्शनसुद्धा करेल. त्यानंतर आज मीशोवरून कुठलं पार्सल आलेलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण मी खरंच पार्सल आलं ना खूप एक्सायटेड असते ते ओपन करून बघण्यासाठी. पण मग विचार केला की छान छान असं तुमच्यासोबतच पार्सल ओपन करू आणि काय आलेलं आहे ते तुम्हालाही दाखवू. तर यस, असं काहीसं हे पार्सल आहे. आता मी याला ओपन करते आणि मग त्यानंतर बघू हे कसं काय आलेलं आहे ते. तर मी इकडे मागवलं होतं वॉल हँगिंग. मला वॉल डेकोरसाठी एक डेकोरेटिव्ह पीस लागत होता, त्यासाठी मी हे मागवलेलं होतं. हे ओपन कसं करायचं, एक मिनिट, मी हे ओपन करते आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते की हे काय आहे किंवा काय. सो येस, हे हाताने ओपन होत नव्हतं. सो आपण आता हे डिरेक्ट कैचीने कट करते मी आणि त्यानंतर ओपन करून दाखवते की काय आहे. साईज वाईज मी ओके आहे, कारण जसं त्यांनी फोटोमध्ये दाखवलं होतं त्याचप्रमाणे हे रिसीव्ह झालेलं आहे. बघू आता ते कितपत अजून मोठं आहे ओपन केल्यानंतर बघू. तर ठीक आहे, छान असं हे ओपन करून झालेलं आहे. मी याला आता पूर्ण ओपन करते. तर हे असं काहीसं मी वॉल हँगिंग मागवलं होतं आणि मला माहिती नाही ते थोडं राऊंड व्यवस्थित पॅकेजिंगमुळे वगैरे किंवा काय, ते थोडं व्यवस्थित सेट करावं लागेल आणि त्यानंतर मग ते लावून बघावं लागेल की ते कसं काय आलेलं आहे. पण मग ठीक आहे, प्राईसच्या मानाने किंवा जसं त्यांनी इमेजमध्ये दाखवलं होतं तसं सेम प्रोडक्ट मला रिसीव्ह झालेलं आहे. फक्त हे पॅकेजिंगमुळे थोडं ते असं स्क्वीज झालेलं आहे. याला थोडं व्यवस्थित आहे ना सेट केल्यानंतर हे खूप छान वाटेल असं मला वाटतंय. सो येस, हेच एक ते पार्सल होतं जे मला आज मीशोवरून रिसीव्ह झालेलं आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा किंवा मी हे सगळ्या प्रोडक्टची जे मी होम डेकोरसाठी प्रोडक्ट मागवलेले आहे त्याची सगळ्यांची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. सो येस, हेच ते प्रोडक्ट होतं जे आज मीशोवरून मला रिसीव्ह झालेलं आहे आणि क्वालिटी वाईज मला तरी आवडतं आहे किंवा ह्या प्रोडक्ट्ससाठी मी सॅटिस्फाईड आहे, म्हणजे छान वाटतं आहे मला. पण मग आता हे कुठे लावायचं किंवा याला अजून कसं बेटर डेकोरेट करता येईल दुसऱ्या गोष्टींनी, तर ते बघू आता. सो येस, ठीक आहे. आता छान छान असं जे काही पार्सल होतं ते ओपन करून झालेलं आहे. आता बघू, मला खरं तर मी आवरून बसलेली आहे, बाहेर जायचं आहे आम्हाला. दीदी असते पुण्यातच, तुम्हाला जसं की मी बोललेली आहे, तर ती सध्या घरी गेलेली होती 2 दिवस, सॅटर्डे संडे. तर घरून काही पार्सल आलेलं आहे ते आणायला मला तिकडे जायचं आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे, छान छान आता हे ऑफिसमधून वगैरे आले. सो माझं आवरून वगैरे झालेलं आहे आणि पार्सल आलेलं होतं. सो विचार केला की ते ओपन करू, ते आधी तुमच्यासोबत शेअर करू. आणि खरं तर मला इथे बघण्याची खूप जास्त एक्साइटमेंट होती, म्हणून मग आधी पटकन आता मी पार्सल वगैरे ओपन केलं. तर आता ठीक आहे, आम्ही तिकडे जातो, जे काही घरून पार्सल आलेलं आहे मी ते घेऊन येते आणि त्यानंतर पुढे काय काय गोष्टी आहेत किंवा हो संक्रांतीसाठी मी कुठलं वाण आलेलं आहे ते मी ब्लॉगच्या एंडमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. सो ठीक आहे फ्रेंड्स, मी आता जाऊन आलेली आहे बाहेर, जे काही एक दोन कामं होते ते सुद्धा करून आलेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुळशीबागेतून काय काय वस्तू आणलेल्या आहेत, तर त्यापैकी मी जे काही मंगळसूत्र आहे किंवा माझे इयरिंग्स आहेत ते ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्याचसोबत मी अजून एक इयर कप्स आणलेले होते जे मी ऑनलाईन मागवले होते ना, तर ते ऑक्साईडचे होते, पण मग ते मला आवडले नाही, तर ते मी रिटर्न केले. आणि हे मी आपण नऊवारी किंवा पैठणी वगैरे साडी असते ना, तर त्याच्यावर घालू शकतो. हे असे चंद्रकोरमध्ये आणलेले आहेत ते इयर कप्स, छान असं पिंक कलरमध्ये आहेत, गोल्डन पॉलिशमध्ये आहेत आणि खाली असे त्याला छोटेसे असे मोती वगैरे आहेत. सो येस, हे इयर कप्स मी ऑफलाईन आणलेले आहेत तुळशीबागेतून. आणि सो येस, हे 150 रुपीज, तर हे मी तुळशीबागेतून आणलेले आहेत आणि याची प्राईस 150 रुपीजमध्ये मी हे आणलेलं आहे. सो मी हे ट्राय करून बघितले आणि छान वाटतं आहे, पण मग याला प्रॉपर तसं लुक केला, पूर्ण साडी वगैरे किंवा छान असं नऊवारी वगैरे लुक केला ना, तर त्यावेळी हे इयर कप्स खूप छान वाटतील. खरं तर मी सध्या रील्समध्ये वगैरे ना भरपूर जणांचे पाहिलेले आणि सो विचार केला की मी सुद्धा हे मागवावं. सो येस, मी हे इयर कप्स मागवले आणि आता मी संक्रांतीसाठी कुठलं वाण आणलेलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो येस, आता फायनली मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी संक्रांतीचं वाण देण्यासाठी ह्या वर्षी कुठली वस्तू आणलेली आहे. तर मी आणलेलं आहे सिरॅमिकचे जार. खरं तर मी भरपूर अशा वस्तू बघितल्या, पण मग त्यातला मला हा एक बेटर ऑप्शन वाटला. सो मी तुम्हाला दाखवते आता. तर मी ह्या टाईपमध्ये मी हे सिरॅमिकचे जार आणलेले आहेत आणि याच्यावर छान असं छोटंसं लीडसुद्धा आहे. तर हे आपण किचनमध्ये वगैरे याचा यूज करू शकतोय, थोडंफार लोणचं वगैरे किंवा मीठ वगैरे ठेवण्यासाठी, किंवा आपण आपल्या हिशोबाने याचा यूज करू शकतोय. सो येस, हेच मी आणलेलं आहे हळदी कुंकूसाठी वाण ह्या वेळेसचं. तर याच्यात मी आता 2 कलरमध्ये आणलेलं आहे. आता मी सगळं ओपन करत नाही, यातलं एकच मी तुम्हाला फक्त सॅम्पल म्हणून दाखवते आहे. तर तुम्हाला माझं हे ह्या वेळेसचं संक्रांतीचं वाण कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरं तर आहे ना काल मी खूप मोजक्याच वस्तू आणलेल्या, कारण भरपूर अशी गर्दी होती. त्यानंतर मला अजूनसुद्धा 2-3 वस्तू आणायच्या होत्या, पण नाही जमलं किंवा मला तिकडे मनासारख्या वस्तू नाही भेटल्या. तर आता ठीक आहे, अशी काहीशी माझी कालची तुळशीबागेची शॉपिंग होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला माझं ह्यावेळेसचं संक्रांतीचं वाण कसं वाटलं. आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधी होतोय, काय होतोय किंवा कशा पद्धतीने होतोय, या सगळ्या पुढच्या काही गोष्टी तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्लॉग्समध्ये कळतीलच. सो येणारे व्लॉगसुद्धा पूर्ण बघा आणि छान छान असं जे काही आपले व्लॉग्स आहेत ते एन्जॉय करून मला कमेंटसुद्धा करत जा. तर आता आल्यानंतर मी दिवा वगैरे लावला छान असं. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. 8 वाजत आलेले आहेत. आता स्वयंपाकात काय करायचं काय अजून काही डिसाईड नाही आहे, तर बघू आता काय काय होतं पुढे गोष्टी. पण मग येस, आणि हो, काल तुळशीबागेतून येताना मी अजून फुलंसुद्धा आणलेली होती की ह्याच विचाराने की आता हळदी कुंकू किंवा संक्रांतीसाठी वगैरे लागतील फुलं, तर ती मी आता व्यवस्थित एका डब्यात भरून ठेवलेली आहेत. खरं तर तिकडे खूप रिझनेबल रेटमध्ये फुलं वगैरे छान भेटली मला. आणि हे जे मंगळसूत्र आणि इयरिंग्स आहेत हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटतंय. खरं तर आहे ना मी खूप दिवसानंतर इयरिंग्स वगैरे घातलेले आहेत, म्हणजे माझ्याकडे ऑलमोस्ट गोल्डचे पण 3-4 पेअर आहेत, पण मग ते असं होतं की मला घालायला ते नको वाटतं आणि मला असं एकदम असं मिनिमल ज्वेलरी जी असते ती आवडत असते. पण मग ठीक आहे, मी आता पहिल्यांदा हे दिवसभर मी हे इयरिंग्स घालून ठेवलेले आहेत. सो मला कमेंट करून नक्की सांगा की इयरिंग्स घालून वगैरे तुम्हाला कसं काय वाटतंय किंवा काय. तर येस, अशी काहीशी शॉपिंग होती आपली जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि खरं तर आता उद्या भोगी आहे, तर त्याचीसुद्धा मला थोडीफार तयारी करायची आहे. जसं की भोगीसाठी आपल्याला जे काही उटणं वगैरे लागतं आंघोळीचं, तर ते सुद्धा तयार करून घ्यायचं आहे मला. सो बघू आता पुढे कशा कशा काय काय गोष्टी होतात त्याही मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते. सो ठीक आहे, बघू आता पुढे काय काय जशा काही गोष्टी असतील त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. So stay tune. So ठीक आहे फ्रेंड्स, आता छान असं जेवणं वगैरे झाले आणि आत्ता रात्रीचे 11 वाजलेले आहेत. खरं तर आज सगळ्याच गोष्टींना भरपूर असं लेट झालं आहे आणि जे काही आहे ते उद्या भोगी आहे, तर त्यासाठी मी उटणं वगैरे सुद्धा बनवून घेतलेलं आहे. आता हे उटणं कसं बनवायचं किंवा याचं महत्त्व काय हे सगळं मी उद्याच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये, जे की भोगीचा ब्लॉग असेल त्या ब्लॉगमध्ये मी सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. सो ठीक आहे, आता असा काहीसा होता आपला आजचा दिवस. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Bye.